मिरज तालुक्यातील एरंडोली येथील आंबा चौक येथे अज्ञात दुचाकीने धडक दिल्याने वृद्ध जखमी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसात फिर्याद देण्यात आली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी अज्ञात दुचाकी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. साडेसात वाजण्याच्या सुमारास मल्लेवाडी ते बेळंकी जाणाऱ्या रोडवर आंबा चौक येथे ही घटना घडली आहे. अरिहंत जयपाल शेटे, वय सव्वीस, राहणार एरंडोली, तालुका मिरज यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. या अपघातात त्यांचे वडील जयपाल शेटे हे जखमी झाले आहेत. पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की जयपाल शेटे हे मल्लेवाडी ते बेळंकी या रोडने चालत जात होते. आंबा चौक येथे घरी येत असताना मिरजेकडून आलेल्या एका अज्ञात दुचाकीस्वाराने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून दुचाकी चालवून शेटे यांना पाठीमागून धडक दिली. दुचाकीने ठोकल्याने शेटे जखमी झाले. जखमी शेटे यांना कोणतीही मदत न करता दुचाकीस्वार घटनास्थळावरून पळून गेला आहे. शेटे यांनी दिलेल्या या फिर्यादीनुसार मिरज ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत.